नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
ज्ञानोबा माऊली तुकाराम टाळ मृदुंगासह हरिनामाच्या गजरानं पारनेर तालुक्यातील देसवडे येथील जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठगमन सोहळ्यानिमित्त आयोजित श्री शंकर स्वामी अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली आहे. तसेच सप्ताह काळात सुरू असलेल्या संत तुकाराम गाथेची शेवटच्या दिवशी रथातून मिरवणूक काढण्यात आली आहे. या मिरवणुकीमध्ये अतिशय उत्साहानं महिला, पुरुष, युवक, युवती, चिमुकल्या भाविकांनी सहभाग घेतला होता. यावेळी हरिनामाच्या गजरानं अतिशय भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं होतं. यावेळी महिलांनी डोक्यावर कलश घेतला होता. तसेच पारंपरिक वाद्याच्या तालावर यावेळी अक्षरशः महिला आणि पुरुषांनी फुगडीचा आनंद घेतला. तसेच अभंग म्हणत महिलांनी नृत्य देखील केलंय. यावेळी D S news twenty फोरच्या कॅमेऱ्यात टिपलेले फुगडीचे क्षणचित्रे बघूयात.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, देसवडे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.